भाई, किल्ले रांगणा उर्फ प्रसिद्ध गड, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आवडत्या किल्ल्यांमध्ये याचा समावेश आहे भाई. मित्रांनो, एक रांगणा खबरदार म्हणजे सगळे सुरक्षित, नाहीतर सकल सावंत बार देशावर उतरेल. भाई, हे शब्द आहेत या रांगणा किल्ल्याबद्दल.
मित्रांनो, kolhapur जिल्ह्यातील रांगणा हा किल्ला भुदरगड तालुक्यामध्ये येतो. चारही बाजूने असलेल्या घनदाट जंगलामुळे व त्याच्या भौगोलिक स्थानामुळे आजही आपले महत्त्व कमी होऊ न देणारा किल्ला म्हणजेच रांगणा. कोल्हापूरच्या नैऋत्येला असणाऱ्या याच रांगण्याचा आजचा आपला प्रवास. कोल्हापूरहून 100 किलोमीटर तर गारगोटीहून हा किल्ला 40 किलोमीटरच्या आसपास आहे. kolhapur, aadmapur, gargoti, Patgaon व चिक्केवाडी असा या किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग. या प्रवासादरम्यान यामधील शेवटचे 6 ते 7 किलोमीटरचा कच्चा जो रस्ता आहे ना भाई, त्या रस्त्याची बाईक ऑफ रोडिंग म्हणजे भाई लक्षात राहण्यासारखीच.
भाई असं वाटलं होतं रस्ता भारी आहे, पण रस्ता आत्ता खरा ऑफ रोड चालू झालाय. हा बघा पाठीमागे माझ्या 3-4 किलोमीटर मस्त आहेत, एकदम झकास गुळगुळीत, पण नंतर वाट लागायची काम आहे. कसं आहे खतरनाक. रस्ता भरपूर खराब आहे, ऑफ रोड नाही म्हणलं तरी आपलं एक 5-6 किलोमीटर आपण आतमध्ये ऑफ रोड आलेलो आहोत. या ठिकाणी थोडंसं चुकण्यासारखं आहे. हा बघा चौक, आपण या बाजूने आलो. या बाजूने आल्यानंतर आपल्याला सरळ वरती चढायचे. डाव्या साईडची वाट आहे ती त्या टॉवरकडे जाते, तिकडे नाही जायचं आपल्याला, आपल्याला सरळ वर चढायचे या चौकामधून. हे बघा, पूर्णपणे रस्ता खराब झालेला आहे या ठिकाणावरून, त्यामुळं आपली पुढच्या प्रवासाची सगळी वाट लागू शकते. त्यामुळे गाडी आपण पार्क केली मागे. कोल्हापूरकडून जर आलो आपण तर gargoti मार्गे किल्ल्याच्या अगदी पायथ्याला असणाऱ्या चिक्केवाडीपर्यंत आपण येऊ शकतो. पावसाळा वगळता पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये या कच्च्या रस्त्याची हालत एकदम खराब असते. म्हणजे पावसाळ्यामध्ये या रस्त्याने येणं खूप रिस्की आहे, गाड्या अडकू शकतात. मधले जे ओढे नाले आहेत त्यांचा प्रवाह जर वाढला तर तुम्ही या बाजूला अडकून पण बसू शकता. त्यामुळे अतिवृष्टी किंवा जास्त पावसामध्ये या किल्ल्यावर येण्याचं टाळा. किल्ल्यावरून आपल्याला खालचा संपूर्ण कोकणातील प्रदेश बघायला भेटतो, पण आत्ता भाई आहे किल्ल्यावर संपूर्णपणे धुकं, त्यामुळंच आपल्याला जेवढा किल्ला बघता येईल, म्हणजेच धुक्यामुळे आपल्याला कोकण तर दिसणार नाहीये, पण बाकीचे जेवढे अवशेष आहेत तेवढे बघूयात. चला चालू करूया रांगण्याचा प्रवास. Let's go.
गडाच्या वाटेवरील याच फलकांपासून समोर एक दरवाजा उंबरठा आहे व त्या शेजारीच काही चौकीचे अवशेष.
दरवाजापासून आपण जेव्हा चालायला सुरुवात केली तेव्हा पुढे आल्यानंतर अशा डोंगराच्या गळीमधून आपण खाली उतरतोय. किल्ल्याचा एक पॉईंट भारी आहे की सुरुवातीला किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला खाली उतरावं लागतं, पण परतीच्या वाटेवर वरती चढावं लागतं. म्हणजेच भाई जाताना नाही जमलो तरी येताना जमणारच आहे आपण.
डोंगराचा एक टप्पा उतरून गेल्यानंतर पठारावर डाव्या बाजूला बांदेश्वरांचे मंदिर व त्याचे अवशेष पाहायला भेटतात. मंदिराची पडझड झाली असून आतमधील मूर्त्या व देवी देवतांच्या मूर्त्या आजही आपल्याला पाहायला भेटतात.
एक छोटासा 15 मिनिटाचा ट्रेक करून आलो आपण आणि समोर आहे किल्ला, दिसतोय का पूर्णपणे धुक्यात.
मित्रांनो, याच पठाराचा काही भाग उतरून आपण पोहोचतो गडाच्या छाती ठोकपणे उभ्या असणाऱ्या बुरुजापाशी.
किल्ल्याच्या डाव्या बाजूच्या वाटेने आपण चालतोय आणि वरती बघितलं असता हे बघा संपूर्णपणे बांधीव तटबंदी दिसते. ही जी वरची तटबंदी आहे ना, आणि हा जो तटबंदीच्या बाजूने जाणारा डाव्या बाजूचा रस्ता आहे, सपोज शत्रू जर या रस्त्याने आलाच तर वरून मस्तपैकी मोठ्या मोठ्या दगडांनी शत्रूवर मारा करता यावा, त्यासाठीच ही किल्ल्याच्या डाव्या बाजूची वाट भरपूर महत्त्वाची ठरते.
गडाच्या पहिल्या दरवाजामधून आतमध्ये गेल्यानंतर गडाची तटबंदी व बुरुज याची भव्यता धुक्यामध्ये सुद्धा आपले लक्ष वेधून घेते. गडाचा दुसरा दरवाजा आजही आपण किती भक्कमपणे उभे आहोत हे दाखवून देतो.
गडाच्या तटबंदीवरून चाललोय आता आपण. तटबंदी बघा ना किती मोठी, म्हणजे मोठी फोर व्हीलर एक बसल एवढी मोठी तटबंदी. आणि या तटबंदीच्या खालीच हे बघा जो किल्ल्यावर येणारा रस्ता आहे तो रस्ता आहे. म्हणजे इथूनच खालच्या शत्रूवर मारा करणे अगदी सोपे जाते.
कोकण खोऱ्यातील हा एक महत्त्वपूर्ण किल्ला आहे. कोल्हापूरच्या महत्त्वाच्या किल्ल्यांच्या यादीमध्ये रांगण्याचाही समावेश आहे. गडाचा तिसरा दरवाजा भाई नाद आहे, कारण हा दरवाजा पाहिला की एक वेगळाच अनुभव आपल्याला येऊन जातो, कारण याची बांधणी आपल्याला थक्क करून जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा वध केला, या वधानंतर अगदी कोल्हापूरपर्यंत बराच भाग स्वराज्यामध्ये सामील करून घेतला होता. गडाच्या तिसऱ्या दरवाजातून डाव्या बाजूच्या जांभ्या दगडाच्या वाटेने आपण गणेश मंदिराकडे जातो. छोटेखानी गणेश मंदिर व मंदिराच्या बाजूला मस्त मोठे पटांगण आहे. तेथून थोड्याच अंतरावर महादेव मंदिर देखील आपल्याला पाहायला भेटते.
भाई, गडावरचं एक मुख्य आकर्षण म्हणजेच हत्ती सोंडमाची, आणि तीच आपल्याला बघता येणार नाहीये वेळेअभावी, कारण हत्ती सोंडमाचीचे अंतर गणेश मंदिरापासून 3 किलोमीटर जवळजवळ आणि आपल्याला आजच्या आज पुण्याला पोचायचं आहे. त्यामुळे आपल्याकडे भरपूर असा कमी वेळ आहे. कमी वेळामध्ये आपल्याला किल्ला एक्सप्लोअर करायचा आहे, बघायचा नाही निघायचे. त्यामुळेच या किल्ल्याच्या भटकंतीमध्ये आपली हत्ती सोंडमाची फक्त बघायची राहते. भाई, गडाच्या मध्यावर आपल्याला मस्त अशी विशाल मोठी पसरट वास्तू, मोठी वास्तू बघायला भेटते अशी. चारही बाजूने जांभ्या दगडामध्ये बांधलेल्या भिंती, समोर आपल्याला काही रूम बघायला भेटतात. ते मे बी हे असावेत वाड्यांचे अवशेष.
गडावरील रांगणाई देवीच्या मंदिरासमोरच दीपमाळ देखील आहे. मंदिर कौलारू असून प्रशस्त आहे. या गडावर जर मुक्कामी आलात तर या ठिकाणी मुक्कामाची सोय आपली होऊ शकते.
1667 दरम्यान आदिलशाही सरदार बहलोल खान आणि व्यंकोजी राजे यांनी या किल्ल्याला वेढा दिला, तेव्हा स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वारी करून या किल्ल्याचा वेढा मोडून काढला. हा तुफान असा पाऊस चालू आहे रांगणा किल्ल्यावर आणि कोकणाला एकदम कनेक्ट असल्यामुळे किल्ल्याचा संपूर्ण भाग जंगल भाग असल्यामुळे सुद्धा किल्ल्यावर या पावसाला बिलकुल कमी नाहीये. तुफान अशा पावसामध्ये रांगणा हा किल्ला आपला बघून झालेला आहे. आत्ता आपण चालू करूया परतीचा प्रवास. सो चलो संपूया या किल्ल्याचा ब्लॉग. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.